नमस्कार, मी MANGESH WANKHADE, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नांदुरा बुद्रुक, पंचायत समिती बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. आपले स्वागत. चला तर मुलांनो, आता आपण इयत्ता 6वीची कविता ऐकणार आहोत. माझ्या आज्यानं पंजानं कविता सादर करणार आहे कुमारी सारिका ठाकरे, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा खर्डा.
मुलांनो, आपल्या पूर्वजांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून नव्या पिढीला शिकवले. त्यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना या कवितेतून कवीने व्यक्त केली आहे. तेव्हा ऐकूया माझ्या आज्यानं पंजानं. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं किती इनल्या गोफणी, तवा नेमान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं रोज वळली चराट, पाट भरून वायाची तुझ्या रानातली मोट. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या हे सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या र बाजा, येतो दमून रे घाड्या पाठ टेकवितो राजा. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं रोज वळल्यात कान्या, तुझ्या दुपत्या म्हशीला रोज बांधाया दावण्या. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. माझ्या आज्यानं पंजानं पोर घातली साळला, कष्ट कर्याच्या जिनेला दिस सोनियाचा आला. माझ्या आज्यानं पंजानं रोज इनल्या सनी, तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी. तुझ्या मातले गोरपे तवा करी ती पेरणी, तवा करी ती पेरणी.